तर हॅलो गाईज, तर तुमचं RAX GULVI या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबून क्लिक करा. तर क्लिक केल्यानंतर ऑलवर प्रेस करा आणि बेल आयकॉनच्या घंटीला दाबून क्लिक करा. असं होईल का जेव्हा पण मी व्हिडिओ टाकणार आधी तुम्हाला नोटिफिकेशन येणार, त्यामुळे ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ बनवायचं कारण असा का आमचे दियांशला यावी नेला नाही पियुषने, तर लढत होता. तो म्हणतो, मामा चल यांना गवसाला, चल बोलू यांना गवसाला. तर आलो इकडं बघता बोलू कुठं आहे का. बोरीच्या रांगा पण बघितला, ते बोरीचे पण रांगा नाही दिसत. गेला कुठं? मग पुढं गेलो बघत बघत, चालत नाही बोलू. पुढं आलो तर काही वाटलाच नाही मला काही नाही. तर विचार केला बोलू खदानी वाचते, तर खदानीच्या रांगा गेलो, इथं बघितलं, इथं पण नाही काय दिसलं. तर थांबलो जरा बघला, चल बोला आल्या तर गावदेवीचा पण दर्शन घेऊन येऊ आपण. तर निघलो, इथल्या शॉर्टकट आहे मला गावाच्या बाहेर डायरेक्ट इमर्जन्सी रोड. इथं दिनादानी बाजरी पेरली. आता झाडं कमी झाली, नाही तर पहिले झाडा बघून जागा नव्हती. आता पूर्ण एरियामध्ये अख्खा गोल्डावरूनच येणार आहे आता. आलो इथं आता पुढं आलो, इथले शॉर्टकट मारता बोलू. इथल्या घातली गाडी, डायरेक्ट काढली आदल्या बोलू. अख्खं गोल्डाऊन झाले इथे, पूर्ण गोल्डाऊन होईल जर आपण काही नाही राहणार, पूर्ण गोल्डाऊन. पुढं आलो, काम चालू होतं इकडं साईडला, चालू दे बोलू काम जोराने. तर ही बघता तर ही तीन माकरा कोण आल्या नाही, ती इथलीच होती ती पण. तो वॉचमॅननी मला बघितला, पहिले आपला पहिलेच त्यांनी गेट उचलला, विषयच नाही. लगेच रोडला आपला यो मेन रोड लागला. आलो आता यो आपला सुनेदाचा इथं, इथल्या निघलो जेसीबीच्या जवळच्या पटकन आलो आपल्या गावदेवी आईच्या रंग. थोडा इथून जरा या आलो लगेच. अजब पण आहे त्या आईच्या मुलावर आज.